अखिल फुरसुंगी नवरात्र उत्सव यांनी साधली बत्तीस वर्षांची वैभवशाली परंपरा. फुरसुंगी परिसरातील लोकभावनांचा केंद्रबिंदू ठरलेला अखिल फुरसुंगी नवरात्र उत्सव यंदा आपल्या वैभवशाली परंपरेचे बत्तीसावे वर्ष पूर्ण करत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच सालाबादप्रमाणे अखंडपणे आयोजित होणारा हा उत्सव ग्रामस्थांना एकत्र आणणारा, धार्मिकतेसोबतच सामाजिक बांधिलकी जाणीव निर्माण करणारा ठरला आहे. पहिल्या दिवसापासून देवीच्या दरबारात भक्तांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. तसेच देवीला आकर्षक रोषणाई, सजावट आणि देवीची मनमोहक मूर्ती यामुळे मंडप परिसर दिवसरात्र कच भरलेला असून तसेच सकाळ संध्याकाळ महिला व तरुण व वयोवृद्ध मोठ्या प्रमाणावर सहभाग दिसून आला. तसेच देवीच्या नऊ दिवस धार्मिक कार्यक्रमाबरोबरच विविध सांस्कृतिक विशेष विविध उपक्रमांनी हा विस या उत्सवात विशेष महत्त्व यावेळी देण्यात आले. Maharashtra Police News चोवीससाठी फुरसुंगीवरून प्रतिनिधी गणेश कांबळे.
जाई शेवंतीची फुलं, जाई शेवंतीची फुलं, फुलं आणली जाळून, फुलं आणली परशून, वानराच्या बागातून हार गुंतीला परशून, घातला आंबाच्या गळ्यात, घातला येडीच्या गळ्यात, काळ शेळीचा पालव दैत्य पदरान पालव.
शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. अखिल फुरसुंगी नवरात्र उत्सव मंडळ फुरसुंगी गावचं एकमेव असं मंडळ आहे. गेली तेहतीस वर्ष हे मंडळ कार्यरत असून गावातल्या वेगवेगळ्या भागातले युवक या ठिकाणी नऊ दिवस देवीचा जागर करतात, या ठिकाणी एकत्र जमतात. अतिशय विधायक असे उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. त्यामध्ये आरोग्य शिबिरासारखे कार्यक्रम असतील, महिलांचा सन्मानाचा कार्यक्रम असेल, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्या महिलांनी आपलं नाव लौकिक कमावले त्यांचा सन्मानाचा कार्यक्रम असेल, या ठिकाणी अशा स्वरूपाचे कार्यक्रम अखिल फुरसुंगी नवरात्र उत्सव मंडळ गेली बा बत्तीस वर्ष चालवत आहे. हे तेहतीसावे वर्ष या अखिल फुरसुंगी नवरात्र उत्सव मंडळाचं आहे. या वर्षी दोन हजार पंचवीस आणि सव्वीस साठी मंडळाचे अध्यक्ष माननीय उत्तम भाऊ चोरगडे हे मंडळाचं नेतृत्व या दोन हजार पंचवीस सव्वीस साठी करत आहेत. या वर्षीचा आरोग्यदायी उपक्रम म्हणजे चौदा वर्ष खालील मुलाचा हृदयाच्या कोणाचा होल असेल तर त्याच्या हृदयाच्या शस्त्रक्रियेचा मोफत शस्त्रक्रियेचा कार्यक्रम अखिल फुरसुंगी नवरात्र उत्सव मंडळाने राबवलेला आहे. अशा स्वरूपाचे अनेक असे विधायक कार्यक्रम, प्रत्येक वर्षीचा एक वेगळा कार्यक्रम असं हे अखिल फुरसुंगी नवरात्र उत्सव मंडळ राबवत असतं.
त्याबद्दल अखिल फुरसुंगी नवरात्र उत्सव मंडळ कार्यकर्ते हे सगळे एकत्र जमतात, नऊ दिवस देवीचा जागर करतात, देवीची गाणी, अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी होत असतात.
आज महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या माध्यमातून अखिल फुरसुंगी नवरात्र उत्सव मंडळ गेली बत्तीस वर्षाची घोडदौड या ठिकाणी सुरू आहे. तेहतीसावं वर्ष असताना देखील आज गावातील अनेक भागातील कार्यकर्ते अगदी आ- लहानपणापासून आता जे आताचे कार्यक्रम जे वयस्कर कार्य झाले कार्यक्रम आहे, मंडळ तेहतीस वर्ष आहे, पुन्हा गोविंदाने तेहतीस वर्ष झालं हे गावातील हे मंडळ हे सामाजिक जाणीव ठेवून खऱ्या अर्थाने या ठिकाणी काम करत आहे. आणि या माध्यमातून आजपर्यंत अनेक सुप्रसिद्ध कीर्तनकार असतील आणि चांगल्या प्रकारचे व्याख्याते असतील, अनेक नामवंत कलाकार या मंडळाने या गावच्या भेटीने आणून त्यांचं एक चांगलं प्रबोधनाचं कार्य या ठिकाणी केलेलं आहे. अगदी या ठिकाणी सत स- पंडपूजे कैकाडे महाराज असतील, त्याचबरोबर सत्यपाल महाराज सप्तखंडी वादक यांच्याही दिग्गज कार्यक्रम या ठिकाणी मंडळाने आणले. बाबा बाबा सातारकर, त्याचबरोबर अनेक नृत्यांगना अगदी लाव मराठमोळ लावण्यांचे कार्यक्रम या ठिकाणी सुरेखा पुणेकरपासून अनेक मा मातब्बर लावण्या सम्राटांनी या कार्यक्रमात ठिकाणी येऊन भेट देऊन गेले आहेत. त्यामुळं चांगल्या प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी निश्चितच या ठिकाणी झालेला आहे. या मंडळामध्ये सर्व गावातील सर्व भावकीचे सर्व पद्धतीचे कार्यकर्ते अगदी लहानापासून थोरांपर्यंत अगदी चांगले चांगले राजकीय पक्षाचे पुढारी देखील या मंडळाचे सक्रिय कार्यकर्ते आहेत. आणि एक मंडळाचं वैशिष्ट्य आहे, हे मंडळ फक्त नऊ दिवस कार्य, वर्षातील तीनशे पासष्ट दिवसापैकी फक्त नऊ दिवस हे मंडळ अस्तित्वात असतं आणि एरवी त्यानंतर हे मंडळ अस्तित्वात नसतं. परंतु या मंडळामध्ये कसल्याही प्रकारचा मतभेद किंवा मनभेद नाही. या ठिकाणी हरपळे असतील, खमटे असतील, चंद असतील, चोरगडे असतील, पवार असतील, देशमुख असतील, अगदी वाजे असतील, फुटबॉल असतील, अशा अनेक आडनावाच्या अनेक भावकीतील लोक या मंडळामध्ये गुन्हा गोविंदाने गेल्या तेहतीस वर्षापासून सामाजिक उपक्रम हे मंडळ करत आहे. पूर्वी फक्त एकच मंडळ या गावात असे होतं आणि त्या मंडळाला तेहतीस वर्ष पूर्ण आले आहेत. तेहतीस वर्षाचं काम करत असताना या मंडळाने चांगल्या प्रकारचे सामाजिक उपक्रम आज चांगल्या प्रकारे घेतले. या मंडळा महत्वाची गोष्ट ठराविक असल्यामुळे सुद्धा देखील, परंतु चांगल्या प्रकारे या ठिकाणी मंडळाने गावातील जनतेची सेवा करण्याची चांगली प्रकारची योजना या ठिकाणी केली आहे. आजपर्यंत त्या मंडळाने केलेल्या कार्याचा कुठल्याही ग्रामस्थाला नाराज किंवा त्याच्यावरती गैरविश्वास आज पण दाखवला नाही. हे ग्रामस्थांचं आणि या मंडळाचं खऱ्या अर्थाने कौतुक आहे. असं काम करत असताना गावातील सर्व घटकांना एकत्र घेणं फार अवघड असतं, पण सर्व एक घटकांना एकत्र घेऊन हे मंडळ खऱ्या अर्थानं चांगल्या प्रकारे काम करतंय. आणि नाव मंडळाला अखिल फुरसुंगी नवरात्र उत्सव मंडळ, संपूर्ण गावाचं एकमेव मंडळ असलेलं हे मंडळ गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक जाण ठेवून खऱ्या अर्थानं यशस्वी घोडदौड करत आहेत. आज आमच्या मंडळाचे संस्थापक जवळजवळ तेहतीस वर्ष, म्हणजे आमच्या मंडळाचे आजचे कार्यकर्ते किमान पन्नास पंचावन्न साठ वयाचे कार्यकर्ते आज मंडळाचे पदाधिकारी आहेत. त्याचबरोबर आमच्या आमच्या तरुण मंडळी देखील या मंडळाचे पदाधिकारी आहेत. त्यामुळं सर्वांना समावेश करणारं हे अखिल फुरसुंगी नवरात्र उत्सव मंडळ खरंच देवीच्या जागर, खऱ्या अर्थाने विचारधारेचा जागर आणि चांगला जागर या फुरसुंगी ग्रामस्थांच्या मदतीने आणि सर्वांच्या सहकार्याने करत असतं. आणि मंडळाला अनेक प्रत्येक दोन वर्षाला या मंडळाचे अध्यक्ष पद जातात. ही मंडळाचे अध्यक्षपद धुरा दोन वर्षांनी पदाला दिली जाते. या चोवीस पंचवीस उत्तम भाऊ चोरगडे या मंडळाचे अध्यक्ष आहेत. हे पाठीमागे अशोकनाथ कामटे असतील, संगीतजी वाजे असतील, नागेजी आरपळे असतील, अ, अनेक या ग्रामस्थ रामदास कोडवळ असतील, बाळासाहेब फाटे असतील, म्हणजे ग्रामस्थांना प्रत्येकांना या मंडळामध्ये खऱ्या अर्थाने स्थान देऊन या सर्वांना आपण सर्वांना अध्यक्षपद या ठिकाणी भूषवलं आहे. त्यामुळे या मंडळात तंटाही नसतो आणि सर्वांनी गुणगोविंदाने तेहतीस वर्ष कार्य केलं आहे. ही या मंडळाची खरी पावती आहे. सर्वांना नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा.